अथ Shri Sai Satcharitra Adhyay चौतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. पूर्वील अध्यायी उदी महिमान केले यथातथ्य कथन प्रकृता ध्यायी तैच निरूपण विवरू गुणलक्षण पुढारा. तीच मागील कथेची संगती तेच उदीचे वैभव संप्रती श्रोती परिसिजे स्वस्थचित्ती सुखसंवित्ती प्रित्यर्थ. रोग दुर्धर हाड्याव्रण कोण्याही उपायी होईना शमन साई हस्तीच्या उदीचे चर्चन करी निर्मूलन व्यथेचे. ऐशा या उदीच्या कथा अनेक दिग्दर्शनार्थ कथितो एक श्रवण करिता वाटेल कौतुक अनुभवपूर्वक म्हणून. जिल्हा नाशिक मालेगावी डॉक्टर एक पदवीधर पाही होती तयांचे पुतण्यास काही व्यथा जी राही न औषधे. स्वय वैद्य स्नेही वैद्य केले उपचार नानाविध कुशल शस्त्रक्रिया प्रबुद्ध तकले निर्बुद्ध झाले. रोग तो होता हाड्याव्रण रूढ अपभ्रंश हाड्याव्रण व्याधी महादुर्धर विलक्षण दे येईना गुण औषधे. सर्वोपचार देशी विदेशी झाले फिटली सर्व सोशी करोनी पाहिले शस्त्रक्रियेशी काहीही यशस्वी होईना. पुतण्या तो वयाने लहान वेदना त्यान होती सहन कष्टे कासावीस पा प्राण उद्विग्न मन आप्तेष्ट. जाहली उपाय परमावधी यत्किंचितही शमना व्याधी तया आप्तेष्ट संबंधी म्हणती आराधा वैद्यैवते देवदैवते कुलस्वामी यातून कोणीही येईना कामी कानी आले शिर्डी ग्रामी. अवलिया नामी वसे हे ते शिर्डीचे संतप्रवर साई महाराज योगीश्वर केवळ दर्शने व्याधी परिहार करीती साचार परिसिले. हेत उपजला साई दर्शनी निश्चित केले माता पितयांनी पाहू हा तरी उपाय करुनी नाव घेऊनी देवाचे. म्हणती तो महान अवलिया तेणे निज हस्ते उदी लाविलिया दुर्धर रोग जाती विलया अनुभव घ्यावया काय वेचे. चला वंदू तयाचे पाय करू पाहू शेवटचा उपाय तेणे तरी टळो हा अपाय तरुणोपाय हा एक. असो पुढे ते माता पितर करुनिया आवारा आवर होऊनी साई दर्शना आतुर शिर्डी सत्वर पातले. येताच बाबांचे दर्शन घेतले चरणवंदुनी लोटांगणी आले. दुःख बाळाचे निवेदन केले उभे केले ठेले सन्मुख.
की विकळवाणी जोडुनी पाणी विनटोनी श्री साई चरणी मुख करोनी केविलवाणी करीती विनवणी साईंशी. व्याथा पीडित हे बाळ म्हणती दुःख न देखवे आम्हा प्रती सुचेना काय करावे पुढती दिसेना धडगती आम्हा ते. पुत्र दुःखाच्या अवकळा पाहता थोर शिणलो साई समर्था तरी अभयकर याचिये माथा ठेवूनी व्यथा निवारावी. परी सोन आपुले महिमान केले आम्ही येथवर आगमन अनन्य भावे आलो शरण एवढे जीवदान द्या आम्हा. तव तो साई करुणामूर्ती आश्वासिता होयस तयांप्रती मशिदीच्या आश्रया जे येती तया न दुर्गती कल्पांती. आता तुम्ही निश्चिंत असा उदी घ्या त्या व्रणावर फासा येईल गुण आठांचौ दिश दिवसा ठेवा भरवसा देवावरी. मशीद नव्हे ही द्वारावती जे येथे जयांचे पाय लागती तात्काळ क्षेम आरोग्य पावती येईल प्रतिती तुम्हाही. येथे येता आराम न पडे हे तो काल यत्रही न घडे जो या मशिदीची पायरी चढे तयाचे बेडे पार जाणा. पुढे बाबांचे आज्ञा. पुत्र दुःखाच्या अवकळा पाहता थोर शिणलो साई समर्था तरी अभयकर याचिये माथा ठेवूनी व्यथा निवारावी. परिसोन आपुले महिमान केले आम्ही येतवर आगमन अनन्य भावे आलो शरण एवढे जीवदान द्या आम्हा. तव तो साई करुणामूर्ती आश्वासिता होय तयांप्रती मशिदीच्या आश्रया जे येती तया न दुर्गती कल्पांती. आता तुम्ही निश्चिंत असा उदी घ्या त्या व्रणावर फासा येईल गुण आठांचौ दिवसा ठेवा भरवसा देवावरी. मशीद नव्हे हे द्वारावती येथे जयांचे पाय लागती तात्काळ क्षेम आरोग्य पावती येईल प्रतिती तुम्हाही. येथे येता आराम न पडे हे तो कालत्रयी न घडे जो या मशिदीची पायरी चढे तयाचे बेडे पार जाणा. पुढे बाबांचे आज्ञे करून व्यथितास सन्मुख बैसवून पायावर बाबांनी हात फिरवून कृपावलोकन तै केले. व्यथा ही तो केवळ दैहिक असेना का ती दैविक अथवा दुर्धर मानसिक समूलहारक दर्शन. पाहोनी श्री साईंचे मुख ठाईच विराले सकळ दुःख सेवन करिताची वा वचन पियुख परम सुखरोगिया. असो पुढे ते तैसेच तेथ राहिले चार दिवसपर्यंत गेला व्याधीस आराम पडत.
विश्वासही जडत साईपदी. तदनंतर ती तिजे जणे तिघे जणे बाबांचिया पूर्ण अनुमोदने परतली आनंद निर्भर मने संतुष्टपणे गावासी. का हा काय लहान चमत्कार, हाड्याव्रणास पडला उतार, उदी आणि कृपेची नजर, हाच की उपचार अपूर्व. ऐसे हे महापुरुष दर्शन, भाग्ये लादता आश्वासन, कल्याणकारक आशीर्वचन, तेणेच निर्मूलन व्याधीचे. असो काही दिवस जाता, उदी व्रणावर लाविता सेविता, घाय भरला सुकता सुकता, लाधला आरोग्यता तो मुलगा. ऐकून माले गावी हे चुलता, साई दर्शनी उपजली उत्सुकता, मनी म्हणे मुंबईला परतता, पुरवू आतुरता एवढी. पुढे मुंबई लागी जय निगती, मालेगावी मनमाडा वरती, घातला कोणी विकल्प चित्ती, निश्चय त्यागिती शिर्डीचा. सत्कार्याची ऐसीच रीती, आरंभी कुत्सित जनमोडा घालिती, लोकप्रवाद बळी न पडती, अंती सद्गती तयांसची. मग ते संत दर्शन डावलुनी, गेले थेट मुंबई लागुनी, उरली रजा लालीबागेस राहुनी, भोगावी मनी हा संकेत. ऐसा निश्चय झाल्यावरी, तीन रात्री हारोहारी, ऐकिला ध्वनी निद्रे माझारी, अजून मजवरी अविश्वासना. लागोपाठ ही अशरीरवाणी, ऐकून डॉक्टर विस्मित मनी, निश्चय केला शिर्डी प्रयाणी, अनवर्थ ध्वनी वाटला. परी एकासी दूषित ज्वर, डॉक्टरांचेच तया उपचार, तयास आराम पडिलियावर, निघणे सत्वर ठरविले. परी तो ज्वर मोठा प्रकर, गुणा न येती काही उपचार, पडेन लवमात्रही उतार, घडेन सत्वर निर्गमन. मन मगते मनी करीती निर्वाण, जरी आज यास येईल गुण, तरी मी उद्याच न दवडिता क्षण, शिर्डीस प्रयाण करीन. ऐसा करिता दृढ संकेत, प्रहारा दो प्रहरा ज्वरही उतरत, जाहला सफल तयांचा हेत, निघाले शिर्डी प्रत डॉक्टर. यथा संकल्प शिर्डीस गेले, मनोभावे चरणवंदिले, बाबाही अंतरीचे अनुभव पटविले, लक्ष जडविले निजसेवे. मस्तकी हस्त साशीर्वाद, ठेविला दिदला उदी प्रसाद, पाहुनी साईंचा महिमा अगाध, विस्मया विद्ध जाहले. राहिले तेथे चार दिवस, परतले डॉक्टर आनंद मानस, पुरे न होता पंधरा दिवस, गेले बिजापुरास बढतीवर. हाड्याव्रणाची ओढी आली साई दर्शन परवडी, जडली संत चरणी गोडी, जोडली जोडी अक्षयी. असेच एकदा डॉक्टर पिल्ले नारू व्यथेने व्याकुळ झाले, एकावर एक सात झाले, बहुत कष्टले जीवाला. साईबाबांचे भारी प्रेम, भाऊ आवडते टोपण नाव, भाऊचे नित्यकुशल क्षेम पुसावे परम आवडीने. मशिदी माझी सांज सकाळ कटड्या सन्निध भाऊचे स्थळ भाऊपाशी बहुत काळ गोष्टींचा सुकाळ परस्परा. भाऊ पाहिजे चिलीम ओढता भाऊ पाहिजे विडी फुंकता भाऊ पाहिजे न्याय निवडता जवळ नसता करमेना. असो ऐसी तयांची कथा दुसह होऊनी नारूची व्यथा भाऊंनी अंथरुण धरिले विकलता दुःखोद्वेगता दुर्धर. ऐसा तो प्रसंग दारुण मुखी साई नामस्मरण पुरे पुरे यातना बरे ते मरण पातले शरण साईंते. पाठविती बाबांस सांगून कंटाळलो हे दुःख भोगून काय हे किती अंगाला व्रण नाही मज त्राण सोसावया. शुद्धाचरणे व्रत वर्तता कामजला हे दुःखावस्था दुष्कर्माच्या वाटेन जाता का मम माथा पाप हे. मरणप्राय नारूच्या वेदना बाबांना आता सोसवती आपणा याहून आता येऊ द्या मरणा भोगीन यातना पुढारा. भोगिला विण नाही गती आणिक जन्म घेऊ लागती परिप्रारब्ध भोग कधीही न चुकती मी मंदमती हे जाणे. सुखे घेईन दहा जन्म तेथेही भोगीन माझे कर्म कराया प्रकृत जन्माचा उपरम एवढा हा धर्म मजवाडा. पुरे आता या जन्माचे जिणे सोडवा मज जीवे प्राणे नको आता हे कष्ट सोसणे हेच मागणे मागतो. परिसून प्रार्थना सिद्धरणा दया उपजली अंतःकरणा डॉक्टर पिल्ल्यांच्या समाधाना वर्षले करुणामूर्तते सेवा. मग भक्त काम कल्पद्रुम पाहुनी दुःखावस्था ती परम करावया लागी तिचा उपशम काय उपक्रम मांडिला. निरोप आणिला दीक्षितांनी बाबांनी ते वृत्त परिसुनी म्हणाले सांगतयास जाऊनी निर्भय मनी राही तू. आणि कतयास पाठविती सांगू किमर्थ दहा जन्मांचा पांगू अवघ्या दहा दिवसांचा भोगू भोगू विभागून परस्पर. मोक्ष स्वार्थ वा परमार्थ द्यावया मी असता समर्थ हाच का तुझा पुरुषार्थ मरणार्थ मागसी. आणवा तयास उचलुनी भोग हा साहू की तो भोगुनी जावे न ऐसे गांगरुनी आणावा मारुनी पाठीवर. असो डॉक्टर ऐसीये स्थिती आणिले तात्काळ मशिदी प्रती पाठीचा तक्क्या काढुनी हाती दिदला तया प्रती बाबांनी. ठेविला आपुले सव्यभागी.
मोक्ष स्वार्थ वा परमार्थ द्यावया मी असता समर्थ, हाच का तुझा पुरुषार्थ मरणार्थ मागसी. आणवा तयास उचलुनी भोग हा साहू की तो भोगुनी, जावे न ऐसे गांगरुनी आणावा मारुनी पाठीवर. असो डॉक्टर ऐसिये स्थिती आणिले तात्काळ मशिदी प्रती, पाठीचा तक्क्या काढुनी हाती दिदला तया प्रती बाबांनी. ठेविला आपुले सव्यभागी फकीर बाबा बैसत ते जागी, म्हणाले टेकून पडते उगी चिंता वावगी करू नको. करी स्वस्थ लांब पाय जेणे तुझला आराम होय, संचित संपेना भोगिल्या शिवाय खरा उपाय तो हाची. इष्टानिष्ट सुखदुःख संचितानुसार अमृत वा विख हे प्रवाह पतित द्वंद्व देख धरीन हरिक हवा शोक. जे जे येईल ते ते साहे अल्ला मालिक वाली आहे, सदा तयाच्या चिंतनी राहे काळजी वाहे तो सारी. चित्तवित्त काया वाणी सहित रिघावे तयाचे चरणी, असता निरंतर तयाचे स्मरणी दिसेल करणी तयाची. तव ते वदती पिल्ले डॉक्टर पट्टी बांधिती नारूवर, नानासाहेब चांदोरकर परी न उतार काहीच. बाबा म्हणती नाना पागल पट्टी सोड तू मरशील, आता काऊ येऊन टोचील मग तू होशील चांगला. असो ऐशा वार्ता चालता अब्दुला आला तात्काळ वरता, पणत्यात तेल घाला वया करिता काय अवचिता तै घडले. मशीद आधी ती साकड भक्तांची होत बहुत भीड, त्यातची पिल्ले यांची गडबड वावरू अवघडला. अब्दुला अब्दुल्ला निजकारी दक्ष पणत्यांकडे तयाचे लक्ष, तेणे पिल्ल्यांकडे जाहले दुर्लक्ष प्रकार विलक्षण घडला तै. अब्दुल्ला तरी करील काय होणारा पुढे नाही उपाय, पिल्ल्यांनी लांबविला होता तो जो पाय चुकून पाय पडला वरी. आधीच पाय होता सुजला तेथेच अब्दुलचा पाय पडला, मग पिल्ल्यांनी जो ठणाणा केला अति कळवळला जीव तै. मारिली एकदाची किंकाळी मस्तकी जाऊनी भिनली कळी, विनवित बाबांस बद्धांजुळी करुणा समेळी ते परिसा. नारू फुटून वाहू लागती पिल्ले अत्यंत अस्वस्थ चित्ती, एकीकडे आक्रोश करीती गाऊ अनुसरती दुसरीकडे. कर्म करे मेले मरे कर्म कर मेरे हालत रे पर तू करीम, तेरा नाम रहीमान है और रहीम.
तू ही दोनों आलम का सुल्तान है, जहाँ में नमू नुमाया तेरी शान है. फना होने वाला है सब कारोबार, रहे तू नूर तेरा सदा आशकार, तू आशिक का सदा मददगार है. राहून राहून उठतसे कळ, जीव कळवळला पडले विकळ, साईबाबांचा हा खेळ झाली अटकळ सर्वांची. बाबा वदती पहा भाऊ लागला बरे आता गाऊ, पिल्ले तयास पुसती ते तो काऊ अजून खाऊ येणार का? तेव्हा बाबा वदती तू जाई स्वस्थ पाड्यात पडून राही, आता काऊ फिरून नाही येणार पाही टोचावया. तोच नाही का येऊन गेला, तोच तो ज्याने पाय दिदला, तोच तो काऊ टोचून पळाला, नारू तळाला घातला. कैचा काऊ आणि काऊळा होणार वृत्तांत समक्ष घडविला. काक अब्दुल्ला रूपे प्रकटला, केले बोला अन्वर्थ. बोल नव्हे तो ब्रह्मलेख, कर्मावरीही मारिल मेख. अल्पावकाशेच भाऊस देख, लागले सुख वाटावया. उदी लेपन उदी सेवन हेच औषध हेच अनुमापान, जाहले समूळ रोग निरसन. उद उगवला जो दिन दहावा, निघाले सजीव सप्तजंतू. जखमांमाजील बारीक तंतू, वेदना दुर्धर जाहल्या शांतू, दुःखासी अंतू जाहला. जाणोनी ऐशिया चमत्कारा, पिल्ले साश्चर्य जाहले अंतरा, नेत्रस्त्रवले प्रेमधारा, पाहुनी उद्धाराचित चरित ते. बाबांच्या चरण संपुटी, पिल्ले तेथेच घालिती मिठी, बाष्पावरोध जाहला कंठी, फुटेन ओष्टी की वाचा. सांगून आणिक एक अनुभव, करू हा संपूर्ण उदी प्रभाव. जयामनी जैसा भाव, हाच गौरव ग्रंथाचा. एकदा माधवराव ज्येष्ठ, बापाजी तयांचा बंधू कनिष्ठ, कैसे तयांवरी येता अरिष्ट, उदीने अभिष्ट पावले. ऐसा या उदीचा प्रभाव, किती वाणावा म्या अनवलाव. ग्रंथी ज्वरादी रोग सर्व, औषध अपूर्व नाही तुझे. असता साऊळ विहिरीवर, कुटुंबासी आला ज्वर, ग्रंथी उद्भवल्या जांघेवर, मनी घाबरला बापाजी. पाहू कुटुंब अति हैराण, तैसाच रात्रीचा समय भयाण. जाहला बापाजी भ्रांत मन, गळाले अवसान तयाचे. धाव ठोकिली रातोरात, सं सकंप भयभीत शिर्डीस येत, जाहला कथिता समस्त वृत्त, निजबंधू प्रत ते दवा. म्हणती आल्या दोन गाठी, ज्वर संतप्त झालीसे कष्टी, चला पहा की आपुल्या दिठी. आपुल्या दिठी.
दिसेन मोठी मज बरवी गोठी मज बरवी. बापाजी बोलता केविलवाणी, माधवरावजी दचकले मनी, गेले पिळोनी तोंडचे पाणी, मन ठिकाणी पडेना. माधवराव मोठे विवेकी, ग्रंथी म्हणता भरली धडकी, ग्रंथज्वराची तडका फडकी आहेच ठाऊकी अवघिया. प्रसंग बरवा वा बिकट प्रसंग बरवा वा बिकट, कार्य असो इष्टानिष्ट, आधी साईंस पुसावी वाट, परिपाठ हा धोपट शिर्डीत. मग ते जैसे जैसे कथिती, आचरावे तैसे स्थिती, तेच भक्त संकट निवारिती, वर्णावे किती अनुभव. असो या नित्यपाठानुसार माधवरावही करीती विचार, आधी बाबांस केले हे सादर, साष्टांग नमस्कार पूर्वक. म्हणती जय जय साईनाथा, दया करावी आम्हा अनाथा, हे संकट काय ओढवले आता, नसती चिंता उद्भवली. तुझ वाचून कवणा आणा, आम्ही जाऊ कराया याचना, दूर करी त्या पोरीच्या यातना, आशीर्वचना देई गा. करी एवढे संकटहरण, आम्हा कैवारी कोण तुझविण, करी या दुर्धर ज्वराचे शमन, बिद्र संरक्षण करी गा. पुसती अनुज्ञा जावयास, बाबा वदती तव तयास, नको जाऊ अपरात्रीस, उदी देत येस पाठवुनी. कशाच्या ग्रंथा ग्रंथी कशाचा कसाचा ताप, आपुला अल्ला मालिक बाप, बरे होईल आपोआप, होईल सुखरूप निर्घोर. मात्र तू सकाळी सूर्योदयी साऊळ विहिरीस जाऊन येई, आताच नको जाण्याची घाई, स्वस्थ राही तू येथे. उदयी काही जाऊन यावे, न लगे निरर्थक कुचंबावे, उदी लाविता सेविता भावे, किमर्थ भ्यावे आपण. परिसता हे बापाजी भ्याला, तयाचा मोठा हिरमोड झाला, माधवराव जाणती औषधी पाला, परी न समयाला उपयोग. एक साई कृपेविणा औषधीस नाही गुण, हे एक वर्म ही एक खूण, माधवराव पूर्ण जाणती. आज्ञा बाबांची वंदून उदी दिदली पाठवून, राहिले माधवराव स्वस्थ मन. परतला उद्विग्न बापाजी. पाण्यात उदी कालवून, पोटात पाजली अंगा लावून, घाम सुटला डरडवून, निद्रा लागून राहिली. सूर्योदय जाहल्यावरी कुटुंबास वाटली हुशारी, नाही ज्वर ना गाठी विषारी, बापाजी करी आश्चर्य. इकडे माधवराव जे उठले, शौच मुख मार्जन आटपले, साऊळ विहिरीस जावया निघाले, दर्शना आले मशिदी. घेतले बाबांचे दर्शन, घातले पायी लोटांगण, उदी समवेत आशीर्वचन मिळताच तेथून निघाले.
मशिदीची पायरी उतरता बाबा तयास ऐकिले आज्ञापिता, श्यामा उठाउठी ये मागुता, विलंब लागता कामा नये. असेल की भाव जयी विवळ, कैसी साहिल दो ग्रंथीची जळजळ, पडली असेल करती तळमळ, वाटेने हळहळ दिरास. करीती बाबा काही इशारा, काये सत्वर म्हणती माघारा, तेणे श्यामा होय घाबरा, चाले झरझरा मार्गाने. घाई घाई साऊळ वीर, गाठेपर्यंत नवता धीर, पाऊल ठेविता उंबरट्यावर, चमत्कारले अंतरी. जियेस ग्रंथ गतद्रा गतरात्री ग्रंथज्वर, चहा ठेविता पायी चुलीवर, माधवराव विस्मितांतर झाले स्थित्यंतर पाहुनी. तव ते बापाजी सपुसत, ही तो नित्य व्यवसायरत, बापाजी म्हणे ही सर्व करामत उदीची निश्चित बाबांच्या. म्हणे मी येताच उदी पाजली, चोळून चोळ सर्वांगी चर्चिली, तात्काळ धर्मांकिता तनु झाली, निद्रा लागली स्वस्थपणे. पुढे जव सूर्योदय होत, उठणी बैसली खडखडीत, ग्रंथी विराला ज्वरासहित. हे सर्व चरित्र साईंचे. श्यामा पाहून ऐसी स्थिती, तात्काळ पाठवली साईंची उक्ती, उठाउठी ये तू मागुती, साश्चर्य चित्ती झाला. जाण्याआधीच कार्य संपले, चहा घेऊन माधवराव परतले, मशिदीत जाऊन पाहिले, चरण वंदिले बाबांचे. म्हणती देवा काय हा खेळ, तुची उडविसी मनाची कळवळ, बसल्या जागी उठविशी वावटळ, मागुती निश्चळ तु तुची कार करीसी. बाबा तयास प्रत्युत्तर देती, पहा कर्माची गहन गती, मी करी ना करवी काही निश्चिती, कर्तृत्व मारिती मज माथा. कर्मे जी जी अदृष्टे घडत, मी तो तेथील साक्षीभूत, करता करविता तो एक अनंत, कृपावंतही तो एक. मी ना देव ना ईश्वर, मी ना अनलहक्क ना परमेश्वर, यादे हक्क मी यादगार. बंदा मी लाचार अल्लाचा. सांडूनिया अहंकार, मान्य तयाचे आभार, तयावरी जो घालील भार, बेडा तो पार होईल. असाच एका इराणियाचा अनुभव ऐका महत्वाचा, तयाच्या तान्या मुलीची वाचा बसतसे तासा तासास. तासा गणिक आकडी येई, पडे धुन धनुकली होऊनी ठाई, अत्यवस्थ बेशुद्ध होई, उपाय काही चालेना. पुढे तयाचा एक मित्र, वर्णी तयास उदीचे चरित्र, म्हणे ऐसे रामबाण विचित्र, औषध अन्यत्र असेना. जावे अवलंबे पर पारल्यास, उदी मागावी दीक्षितांस, असे तयांचे संग्रहास अति उल्हासता देतील.
ती उदी मग रोज तोडी साई स्मरण श्रद्धा आवडी पाजिताही जाई लाकडी सौख्य परवडी लादाल. ऐसे ऐकुनी मग तो पारशी उदी मागुन दीक्षितांपाशी मुलीस पाजिता नित्यनेमसी आरोग्य तिजसी लादले. तासा तासा ही जी होतसे घाबरी तात्काळ उदीने जाहली बरी जाऊ लागले मध्यंतरी लहरी लहरीत सात तास. तासा तासाने येणारी लहर पडता साता तासांचे अंतर काही काळ क्रम क्रम क्रमिलियानंतर परिहार समग्र झाला. हद्यान हरद्यानजिक एका गावात राहतसे एक वृद्ध गृहस्थ मुतखड्याच्या व्याधीने ग्रस्त झाला त्रस्त अतिशय. हा रोग शस्त्रक्रियेविण अन्यथा नाही याचे निवारण म्हणून शस्त्रक्रिया प्रवीण पहा तरी कोण जन वदित वदती. रोगी परमचिंतातुर कर्तव्यार्थी न सुचे विचार मरणोन्मुख कृशन शरीर दुःख निवार सोसेना. शस्त्रप्रयोगा लागे धैर्य लो रोगी अंतरी नाही स्थैर्य सुदैवे तयाचे नष्टचर्य संपले आश्चर्य ते परिसा. येरीकडे हा ऐसा प्रकार तोच त्या ग्रामीचे इनामदार साईबाबांचे भक्त थोर आले गावावर समजले. तयांपाशी बाबांची विभूती नित्य राही हे सर्व जाणती रोगार्ताचे आप्तेष्ट येती उदी प्रार्थिती तयांते. इनामदारांनी उदी दिदली मुलाने बापास पाण्यात पाजिली पाचही मिनिटे नसतील लोटली तोच की वर्तली नवलव परी. उदी प्रसाद अंगी जो भिनला मुतखडा ठाईचा अडळ ढळला मूत्रद्वारे बाहेर निसटला आराम पडला तात्काळ. मुंबापुरीचे एक गृहस्थ होते जातीचे प्रभुकायस्थ होता प्रसूती समय प्राप्त स्त्री अत्यवस्थ सर्वदा. मग कितीही उपाय करा गुण न एकाही उपचारा बाईचा जीव होतसे घाबरा ऐसा बिचारा त्रासला. श्रीराम मारुती नामे विख्यात होते एक साईंचे भक्त तयाच्या विचारे हे गृहस्थ जावया शिर्डी प्रत निघाले. प्रसूतीचा येता समय महत संकटी उपट पडत उभय जाहला एकदा मनाचा निश्चय पाहू निर्भय शिर्डीत. होणार होईना का निदानी होवो ते बाबांचे सन्निधानी ऐसा संकल्प दृढ करोनी शिर्डीस येऊनी राहिले. ऐसा ही उभयता कित्येक मास करीती झाली शिर्डीत वास. पूजा अर्चा साई सहवास आनंद उभयास झाला. ऐसा क्रमिता काही काळ प्रसूती समय आला जवळ. काळजी उद्भवली प्रबळ, संकट टळणार कैसे हे. ऐसे म्हणता म्हणता आला प्रसूतीचा दिवस पातला. गर्भद्वाराचा मार्ग अडला, सर्वांस पडला विचार. बाई होऊ लागल्या यातना, काय करावे काही सुचेना. मुखे चालली बाबांची प्रार्थना, त्याविण कवणा करुणा ये. धावूनी आल्या शेजारणी, घालूनी बाबांना गाराणी. ऐकी एकीने प्यालात ओतुनी पाणी, उदी कालवुनी पाजली. पाच मिनिटे गेली न गेली, तोच बाईची सुटका झाली. गर्भस्थिती निर्जीव दिसली, गर्भीच मुकली चैतन्या. असो गर्भाची कर्मगती, होईल पुढारा गर्भप्राप्ती. बाई पावली भयनिर्मुक्ती, लाभली संस्थिती सौख्याची. वेदना विरहित गर्भस्त्रवली, हाती पायी सुखे सुटली. महचिंतेची वेळ टळली, ऋणी झाली जन्माची. पुढील अध्यायी याहुनी गोड, परिसता पुरेल श्रोत्यांचे कोड. निरसुनी चिकित्सकपणाची खोड, भक्तीची जोड लाभेल. आम्हा निराकरांची कराची उपसा उपासना, आम्ही देणार नाही दक्षिणा. आम्ही वाकविणणार नाही माना, तरीच दर्शना येऊ की. ऐसा जयांचा कृतनिश्चय, तेही पाहताच साईंचे पाय. दक्षिणेसहित साष्टांग काय, वाहती हा काय चमत्कार. उदीचाही अपूर्व महिमा, सेनेवासकरांच्या भक्तिप्रेमा. कैसे दुग्धा पाजुनी भुजंगमा, गृहस्थ धर्मा संरक्षिले. ऐसे ऐसिया कथा उत्तमा, परिसता उपजेल भक्तिप्रेम. संसार दुःखा होईल उपशम, याऊनी परमसुख काय. म्हणून हेमाड करी विनंती, साई चरणी करोनी प्रणती. प्रेम द्याजी श्रोतयांप्रती, निज संचर सच्चरिती रमावया. स्वस्ती संत सज्जन प्रेरिते, भक्त हेमाड पंत विरचिते, श्री साई समर्थ सच्चरिते उदी महिमा नाम चतुष्त्रिशतमोऽध्याय संपूर्ण. श्री सद्गुरुनाथ साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.